शेखर बोल, शेखर पालवणकर.
नमस्कार सगळ्यांना, सर्व शिक्षकांना आणि माझ्या मित्रमैत्रिणींना. खूप बरं वाटलं सगळ्यांना भेटून.
आता वाजले किती ते सांग.
11:30.
11:30.
हो.
बोल ना शेखर.
काय बोलू आता?
आम्ही सगळेजण मिस करतोय तुला.
हो, मी पण मिस करतोय इथे मला यायचं होतं actually.
Thank you, thank you very much.
आहे मी आहे.
हा, ऑनलाईन राहा, ऑनलाईन राहा. अनिता पोटे ही पण विद्यार्थिनी आता आहे ऑनलाईन. एक मिनिट, तिने पण शुभेच्छा द्या सगळ्यांना. अनिता बोल.
सगळ्या शिक्षकांना आणि माझ्या मित्रमैत्रिणींना खूप खूप हाय. मी खूप मिस करतेय हा प्रोग्राम आणि आतुरतेने मी वाट बघत होते 3 कधी वाजतायत आणि आम्ही कधी लाईव्ह व्हिडिओमध्ये अटेंड होतोय. हे तुम्ही जिथे आता आहात तिकडे आम्ही कधी तुम्हाला जॉईन होतोय त्याच्यासाठी. सगळ्या शिक्षकांना मी नेहमी मिस करत राहील. Kudarkar sir, Bhagwat sir, Pawar madam, Jayali madam, Shinde madam, सगळे सगळे शिक्षकांना खूप खूप आम्ही जास्त मिस करतोय आणि हा प्रोग्राम मी खूप जास्त मिस करते.
Thank you, thank you very much. धन्यवाद.
पुढे आणि आम्ही जॉईन आहोत तुम्हाला. Thank you.
नक्की नक्की, thank you.
नमस्कार, माझं नाव आलोक मनोहर बराटे. मी गव्हर्नमेंट बॉईज हॉस्टेलमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार, मी शेखर शिंदे. मी ITमध्ये मॉड्युलर म्हणून काम करतो. नमस्कार, मी नारायण श्रीकांत सुट्टे. मी ॲज अ सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतो.
Check check.
Hello, इथं जमलेल्या माझ्या सर्व मित्र मैत्रिणी आणि व्यासपीठावर माझे मान्यवर यांना सगळ्यांना माझा नमस्कार. आणि मी गणेश हनुमंत देवकर. मी वर्किंग याते ग्रुपमध्ये ॲज अ PA plus मॅडमचे जे पर्सनल असिस्टंट कामं असतात ते सर्व करतो. Thank you.
Hello, नमस्कार. हॅलो, नमस्कार. मी सागर गोरे आणि सध्या मी आता एक्सेल सर्व्हिसेसमध्ये कामाला आहे ॲज अ डेटा अनालिस्ट.
मी गणेश येवले, मी ऑर्डनन्स फॅक्टरी देवरोडमध्ये काम.
नाही, इकडे बाकी आहेत ना. इकडनं कर, इकडनं सेकंड.
हॅलो.
वायर येते ना इकडं.
हॅलो, मी मुस्तफा मनसूर नगरवाला. मी छोटासा एक बिझनेस आहे, तो पूर्ण करतो.
नमस्कार, मी Sachin Saware, working as a group leader in health care, Access हेल्थकेअरमध्ये job करतोय ॲज अ ग्रुप लीडर.
सारंग या आपलं अंकुर.
नमस्कार, मी अंकुर राऊत. मी एक क्रेन कन्सल्टिंग म्हणून एक कंपनी आहे, तिथे ॲज अ AM काम करतो. तुम्हाला सर्वांना भेटून खूप आनंद झाला. Thank you.
नमस्कार, माझं नाव सारंग केशव बाळ. मी ॲक्सेंचर नॅव्हिसाईट कंपनीमध्ये IT कन्सल्टिंगमध्ये आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर पंकज विश्वनाथ मेश्राम. मी MD केलं होमिओपॅथीमध्ये आणि 14 वर्ष आलं एअरपोर्ट रोडला प्रॅक्टिस करतो, स्वतःचा दवाखाना.
नमस्कार, माझं नाव आकाश शिंदे. मी मर्स नावाच्या कंपनीमध्ये संचालक म्हणून काम करतो.
नमस्कार, मी राजेश शिवाजी पलांडे. मी रक्षा मंत्रालयामध्ये कामाला असून क्लार्क आहे.
नमस्कार, मी रवी सूर्यवंशी. मी PCO युनिव्हर्सिटीमध्ये ॲज हॉस्टेल वॉर्डन आहे.
आपला फोटोग्राफर.
नमस्कार, मी रोहन पालेकर. आता मी मारुती डीलर साई सर्व्हिस इथं IT assistant manager म्हणून काम करतो. Thank you.
नमस्कार, मी सूरज राजेंद्र बिंगी. मी आता डेक्कनच्या सह्याद्री हॉस्पिटलला हेड ऑफ the physio म्हणून जॉब करतो.
नमस्ते, मी अभिजित इंगवले. सर्वप्रथम मी आपले सर्व शिक्षक व आपले वर्गमित्र ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला व आपल्याला सर्वांना इथं भेटण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. हॅलो, सध्या मी आपल्या येरवडा येथील बिझनेस बेमध्ये डॉईश बँक या कंपनीत ABP या पदावर कार्यरत आहे. माझं सध्याचं कामाचं स्वरूप जे आपले इक्विटी आणि लिस्टेड डेरिव्हेटिव्हजमधले ट्रेडिंगचे सर्व्हर्स असतात ते हँडल करायचे काम करतो. Thank you.
नमस्कार, मी मनोज बेनके. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, ॲक्सेंचरमध्ये काम करतो सध्या. Thank you.
Hello, नमस्कार, मी राजेंद्र शिंदे. मी TCSमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो.
नमस्कार, मी कुणाल वाघेला. मी IITM पाषाणमध्ये काम करतो.
हॅलो, नमस्कार, मी ओमप्रकाश शर्मा. माझा कल्याणीनगरमध्ये गिफ्टचा शोरूम आहे. Thank you.
नमस्कार, मी विशाल मोरे, MBA केलं वाडियातमधनं आणि सध्याला फिनिक्स मॉल वाकड इथे सेफ्टी हेड म्हणून काम करतो.
तू बोल रहे श्याम शिंदे, ये ना.
मी स्वतः
हे संतोष.